नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कडकणी बनवली जातात आणि कडकणीसोबत देवीची दागिनेही बनवले जातात. तर मी बनवते आज देवीची दागिने आणि कडकणी. अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत ही रेसिपी बनवणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्ही बघा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथे मी दूध घेतलेलं आहे. तर हे दूध कोमट करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर आता आपण विरघळून घेऊया. तर आता ही पिठी साखर विरघळलेली आहे. नंतर इथे मी थोडीशी इलायची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं तूप घालायचं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. इलायची पावडर तुमच्याकडे चालत नसेल तर तुम्ही घालू नका. तर इथे मी घेतलेला आहे मैदा एक वाटी, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तर दोन चमचे तेलाचं मोहन घेतलेलं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळे खुसखुशीत मस्त अशी कडकणी बनतात. तर हे आता पीठ पिठाला चोळून घेऊया. तर पिठाला चोळून घेतल्यानंतर आपण जे दूध केलेलं होतं गोड साखरेचं ते आता आपण थोडं थोडं घालून हे पीठ मळून घेणार आहोत कडकणीचं. तर कडकणीचं पीठ अशा पद्धतीने मळले जाते. तर कडकणीचं पीठ आपण गव्हाचे पीठ, बेसन आणि गुळाचं पाणी घालूनही कडकणी बनवतात. पण त्याचा व्हिडिओही मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण मी आज मैद्याची कडकणी बनवते. अर्धा ते एक तास आपल्याला पीठ भिजत ठेवायचं आहे मळल्यानंतर. तर थोडंसं दूध उरलेलं आहे, थोडंसं जास्तीचंच मी दूध केलेलं होतं गोड. तर आता इथे पीठ आपलं छान भिजलेलं आहे. पुन्हा एकदा आपण तेलाचा हात लावून इथे पीठ पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊया. तर पीठ इथे मळून झालेलं आहे. पीठ मळताना घट्ट मळायचं आहे, लूज मळू नका, म्हणजे सैलसर मळायचं नाही, नाहीतर कडकणी आपली नरम पडतील. तर घट्ट आपल्याला पीठ मळायचं आहे. असे छोटे छोटे काही मोठे गोळे करून घेऊया. तर आता आपण इथे पहिल्यांदा कडकणी लाटून घेणार आहोत. तर कडकणी अशी लाटून घ्यायची आहे. रवा घातल्यामुळे थोडेसे क्रॅक जातात, म्हणून इथे वाटीच्या साहाय्याने आपण असे गोल करून घ्यायचे आहेत पुऱ्या. तर इथे पुऱ्या फुगू नये म्हणून फोकच्या चमच्याने मी टोचे मारून घेत आहे, म्हणजे कडक अशी कडकणी होतील. तर इथे सर्व मी असे कडकणी करून घेतलेले आहेत पुऱ्या. आता आपण देवीचे दागिने बनवून घेऊया. तर मोठी अशी पातळसर पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी छान अशी पातळ लाटायची आहे. तर पुरी जेवढी पातळ लाटेल तेवढी आपली कडकणी मस्त अशी खुसखुशीत कडक होतील. तर पहिल्यांदा आपण पान बनवणार आहोत. तर इथे विड्याचं पान घेतलेलं आहे मी. आता विड्याचं पान ठेवून असं कोरायचं आहे. तर इथे आपलं छान मस्त असं हे पान बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर देवीचा हा विडा आहे, तर विड्याचं पान बनवलेलं आहे. आता नंतर आपण देवीचा हात बनवणार आहोत. तर मोठी पातळसर पोळी लाटून मी असा हात माझा स्वतःचाच मी उमटवून घेतलेला आहे, म्हणजे कोरून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण देवीचा असा हात बनवलेला आहे.
तर मी माझ्या भागामध्ये जसा माझ्या पद्धतीने मी बनवत आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही भागानुसार तुम्ही देवीचे दागिने बनवू शकता. तर इथे हात पान झालेला आहे, कडकणी झालेली आहे. आता आपण देवीची फणी बनवूया. तर फणीचाही आकार देऊन अशा पद्धतीने इथे मी फणी केलेली आहे. नंतर इथे आपण बनवणार आहोत जोडवी. तर आपली जशी जोडवी असतात तशाच पद्धतीने आपल्याला असा छोटासा रोल बनवून गोल करायचा आहे आणि जोडवीचा शेप द्यायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने चार जोडवी बनवत आहे. तर इथे देवीची आपले चार जोडवी तयार झालेली आहेत. तर आता बनवूया आपण देवीची वेणी. तर फणी जोडवी हात बनवून झालेली आहे. तर आता आपण बनवूया वेणी. तर वेणीचा जशी शेप असतो तशा पद्धतीने आपल्याला इथे वेणी बनवायची आहे. तर वेणी आपली इथे तयार झालेली आहे. तर आता आपण शेवटचा दागिना बनवणार आहोत. तर इथे मी मंगळसूत्र बनवत आहे. असा रोल बनवायचा आहे आणि जसा वाटीचा आकार असतो तशा पद्धतीने इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. मला जसं येतात तशा पद्धतीने मी इथे दागिने बनवलेले आहे. तुमच्याकडे जर वेगळ्या पद्धतीने दागिने बनवत असाल तर तुम्ही तशा पद्धतीने बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे देवीचे दागिने आणि कडकणी बनवलेली आहे. मस्त अशी झालेली आहेत हे. तर आमच्या भागामध्ये अशा पद्धतीने हे देवीचे दागिने बनवले जातात. तर आता हे सर्व दागिने आपण आता तेलामधून तळून घेऊया, कडकणी आणि दागिने. तर तेल एकदम गरम पाहिजे तेव्हाच आपली कडक असे दागिने सर्व आणि कडकणी तळली जातील. तर मी फक्त विड्याच्या पानाला टोचे मारले नाही, त्यामुळे हे विड्याचं पान फुगलेलं आहे. तुम्ही टोचेही मारू शकता. तर आता आपण फणी तळून घेऊया. दोन्हीही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही फणी तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली फणीही तळून झालेली आहे. आता नंतर तळूया हात देवीचा. तर हात आपल्याला हळूवारपणे घालायचा आहे, नाहीतर ते बोटे आपली दुमडली जातील आणि वरून तेल शिंपडायचं आहे, म्हणजे एकसारखी ही हात तळला जाईल. तर अलटून पलटून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर इथे हातही आपला तळून झालेला आहे. आता हातही काढून घेऊया. तर आता शेवटी आपण इथे वेणी बनवलेली होती, वेणी, जोडवी आणि गळ्यातील दागिना आहे तो म्हणजे मंगळसूत्र, हे सर्व एकत्र घालूया आणि हळूवारपणे आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे तळत राहायचं आहे, नाहीतर ते तुटू शकतात. तर इथे सर्व आपलं तळून झालेलं आहे. आता आपण हे सर्व काढून घेऊया. तर मी छोट्या छोट्या आकारामध्ये हे सर्व दागिने बनवलेले आहे देवीचे. तुम्हाला जर मोठे बनवायचे असेल तर तुम्ही बनवू शकता. शेवटी आपण इथे कडकणी बनवणार आहोत. तर काय काय भागामध्ये फक्त कडकणी बनवली जातात, तर दागिने देवीचे नसतात बनवले. तर आमच्या भागामध्ये कडकणी पण बनवतात आणि देवीची दागिनेही बनवतात. तर अशा पद्धतीने इथे सर्व दागिने आणि कडकणी तळून तयार झालेली आहेत. तर बघू शकता जसे आहेत तसे दागिने तळून तयार झालेले आहेत, कुठेही तुटलेले नाहीत. पीठ परफेक्ट असेल आणि आकार व्यवस्थित दिलेला असेल तर ते बिलकुल तुटणार नाही, तळताना ते मस्त असे तळून निघतील. तर इथे सर्व आपले देवीचे दागिने तयार झालेले आहेत आणि तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने आणि काय काय बनवले जाते तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुम्हीही ट्राय करा.
तर कडकणी बनवताना जे पीठ राहिलेलं होतं त्या पिठामधून मी हे कडकणी बनवलेली आहे. तर इथे मी वाटीचा आकार दिलेला नाही, जसे आहे तसे लाटलेले आहेत. तर मस्त असे हे कडकणी पण आपली छान झालेली आहेत. तर मी तोडून दाखवते. तर तोडतानाच समजत आहे की किती खुसखुशीत आतून आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत कडक. तर कडकणी कशाला म्हणतात, तर कडक होतात त्यासाठी आणि अगदी खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा पद्धतीने ही रेसिपी नवरात्री स्पेशल मी बनवलेली आहे. पाचव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी ही माळ बनवून घालतात देवीला. तर तुम्ही कधी घालता तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.